Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी खूप दिवसानंतर ब्लॉग चालू करते. स्टॉल चालू झाल्यापासून ना खूप थकते आणि थकल्यामुळे ना ब्लॉग करायचं मनच करत नाही, म्हणजे मोबाईलच हातात घेऊ वाटत नाही. बस हाच कारण आहे. तर चला आज सुट्टी घेतली आहे आणि आज शनिवार आहे. तर आम्हाला आदल्या दिवशी समजलं ना आमच्या म्हणजे BNCची गाडी येणार आहे करून, तर आम्ही स्टॉल बंद ठेवतो. तर काल रात्री आम्हाला समजलं म्हणून आज स्टॉल बंद ठेवला आहे. आज आणि उद्या तर रविवार आहे, 2 दिवस आराम आहे. तर मी म्हटली चला ब्लॉग चालू करूया. आणि आज आमचा प्लॅन आहे काला घोडा करून फेस्टिवल लागला आहे. तर नेत्रा आधी बोलत होती मम्मी जाऊया बघायला करून, पण वेळ नसल्यामुळे तिला मी बोली नको करू. तर आज वेळ आहे तर ती बोली चल मम्मी जाऊया करून. आणि मला पण मन करतोय कुठेतरी बाहेर जायचं, कारण खूप महिने झाले असेल मी बाहेर गेली नाही. नाही तर सॅटर्डे संडे तर प्लॅन असतो आमचा बाहेर फिरायचा. तर चला आज फायनली सर्वजण घरी आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा माझे मिस्टर, माझी बारकी पोरगी आणि ही मोठी पोरगी. तर आज आम्ही म्हणजे माझे मिस्टर तर ऑफिसला जाऊन आले, ते कधी सुट्टी घेत नाही. आम्ही त्यांच्या मागे लागलोय की चल बाबा कुठेतरी ने, कारण खूप महिने झाले जायचा प्लॅन करतोय पण जमत असेल. संध्याकाळ झाली ना तर कंटाळाच येतो बाहेर जायचा. निघूया. आणि वाजले किती बाबा, 2:30 वाजले, 2:30. तर चला आज जाऊया फिरायला. फायनली आम्ही पोचलोय काला घोडा. बघा गर्दी केवढी. आणि हे आहे चर्चगेट. हे बघा आम्ही आलोय काला घोडा फेस्टिवल बघायला. अजून सुरू काय म्हणजे आता एंट्री घेतली आहे आतमध्ये. आता चल नाही तर इथनं इथे जाऊया ना पहिला. मी काय काय आयडिया नाही पण
तिथे काय आहे?
इथे काय आहे? काय आहे काय माहित नाही. आम्ही आतमध्ये आलोय आणि आता बाहेर पडलो. इथे समोर बघा कशी ट्रेन दाखवली आहे.
किती मस्त झाड आहे.
मध्ये बसलोय.
खरे ट्रेन वाटते.
फक्त असं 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 हलवून ट्रेन जाते आहे. काय परत बोला तर नाही तर हे काय आहे बाई ते?
आपण आपल्या गोष्टी असे मनात ठेवतो ना, म्हणून हे बघ, हे असे छोट्या छोट्या गोष्टी, अनकही बाते असे छोट्या छोट्या करून करून आपल्या मनाला एवढा मोठा नुकसान देतो.
असं आहे.
असं आहे.
छोट आहे बघ, हे छोट आहे हे ते हे असं असं करून हे. हा, ते पेन आवडले नेत्र लिहिते तर लिहिजा नाव तुझा. योगिनी आहे तुझ्या. हा आमच्या बरं आलेला आहे. गरीब माणूस ह्याची शिलाई उचलली आहे. आता तर तोडतोय. <laughs> किती आम्ही नवीन कपडे घेऊन दिले तरी त्याला जुनेच कपडे घालण्यामध्ये इंटरेस्ट आहे. आपल्याला असं घडवायचं आहे छानपैकी. योगिनी आमची अशी घडवणार आहे. लिही नेत्र, दे ना लिहून लवकर फटाफट. आपल्याला हे घडवायचं आहे, हे घडवायचं आहे, आम्हाला हे घडवायचं आहे. नेत्रा
हे बघ, अशी 8 8 8 ही योगिनी शिरवडकरांची साईन अशी 8 8 8.
दे नेत्र लिही. ए मी पण लिहिते आता.
ही नेत्रा शिरवडकरची साईन आणि काय ते समजत नाही.
कुठे आला? Thank you.
हाच एंड आहे ना, हाच एंड आहे, हाच एंड झाला.
हा योगिनी य, तुझा आणि माझं चित्र बघे. म्हणजे
आप सामने से देखोगे ना वो पॉइंट से, तो आपको काला घोड़ा का पिक्चर दिखेगा, मतलब काला घोड़ा का ट्रेडिशन, कल्चर, आर्ट को प्रिजर्व कैसे करेंगे आगे जाके. और ये साइड से देखोगे तो ये काला घोड़ा.
केस तिथे लावले त्या सेम कलर. स्वतंत्रता मुक्तीकडे हा घोडा नेतो.
मग हा ते नाही तो बघत आहे.
ए इथे फोटो काढूया.
काय हा काळा घोडा, काळा घोडा एवढा काय खास वाटला नाही आम्हाला. आता आम्ही पितोय उसाचा ज्यूस. ज्यूस आला. ओ ते घ्या ना, लालवाला भरणीत आहे ते. बरं वाटलं जरा. कसं होतं जेवण?
मस्त.
मस्त होता. बडीशेप आली बघ.
छान.
पण हॉटेल सुंदर आहे, जेवण पण छान आहे. आणि चला आता आम्ही फायनली आलो मरीन लँडला आणि पुढे खूप गर्दी आहे म्हणून पाठी येत आहे. तर मिस्टराला जरा गाडी थांबव करून छान वाटते.
भैया इतका होतो.
माझ्या राज्यात तू आली आहे इथे मरीन लँड.
हा तुझ्या राज्यात तो ऊन सरळ माझ्या तोंडावर तिकडून
मात्र नाही आम्ही इथे उन्हात बसलो. हो ते हे किती मोठं आहे ग हे, तेवढं डोकं आहे माझं. हे नेत्र किती मोठे आहे, काय कसं केलं तुम्ही?
अरे माझ्या त्याला बरोबर
बरोबर कसं बसतं तुझ्याला?
एल्वेस.
तर चला आता आम्ही चाललो आता लिंकिंग रोडला.
मग मध्येच का स्टॉप घेतला? चल आता उठ.
चला चला जाऊया. हे असंच बघायला आलेलो. चौघ चौघ बसतो.
तर चला आता आम्ही फायनली टॅक्सीत बसलोय, कारण माझ्या मिस्टरांना मध्येच काम आलंय. तर ते म्हणाले तुम्हाला मी मध्येच टॅक्सीमध्ये बसवलंय आणि आता मी चाललोय लिंकिंग रोडला शॉपिंग करायला, आहे ना योगिनी? आणि ते नंतर येणार आहे आम्हाला घ्यायला. बघूया आता लिंकिंग रोडला काय घेण्यासारखं आहे का. एक
घ्या चप्पल घ्या, चप्पल घ्या. 300, 300, 350, 350.
एक आता हा रे. तर चला आता आम्ही फायनली घरी आलो आहे. शॉपिंग भरपूर झाली आहे, ती तर तुम्हाला दाखवेलच मी. आपण आता वाजले रात्रीचे 10:05 झाले. गेलेलो होतो 2:30 वाजता. सर्वात पहिला चर्चगेटला गेलो, त्याच्यानंतर रिंकिन रोडला गेलो, मग नेत्रा बोलली मला पॅन्ट घ्यायची मम्मी, मग दादरला गेलो आणि फायनली आता आलो आम्ही घरी. काय मिस्टर तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही.
नाही. तर चला आता घरातली कामं करायची आहे.
चल घ्या.
शॉपिंग काय काय आणले ते मी तुम्हाला दाखवेलच, पण थोड्या आता माझे मिस्टर ना मला काहीतरी देतात आहे, ते तुम्हाला दाखवते.
बाहेर.
17 वर्षानंतर आता देतात आहे, ते पण पोरींचं ऐकून, स्वतःच्या मनाने काहीच करत नाही.
हे बावळट.
<laughs> हा बावलट काय, योगिनी आणि नेत्राचं ऐकून स्वतःच्या मनात काय नाही बघा.
हे घे, हे घे, चल, हे घे, हे घे, चल.
ए, घे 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 चल घे चल. काय आहे हे, काय आहे, काय आहे?
अगं ते 14 फेब्रुवारी येते ना, slap Day, rose day, मिठी डे असं येते ना.
आज rose day.
हा hug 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 day, hug.
हग दे.
आज आहे,
चला हे घे, happy rose day, happy rose day, happy rose day.
अजून एक चीज बाकी है.
आज आहे रोज डे, त्यामुळे माझ्या मिस्टरांनी दिले.
हा हा. आणि आम्ही एक ॲडिशनल केलं आहे, हॅपी गजरा डे पण आहे, गजरा डे.
ओ अरे भारी दिसतंय पण मी.
गजरा डे.
इतना रोमांटिक कब से हो गया?
ए बस झालं, एकच लावावं. हां, तर आज रोज डे होता आणि माझ्या मिस्टरांनी पोरींचं ऐकून तरी दिलाय, ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मिस्टर रिटर्न तुम्हाला देते मी.
पोरींचं ऐकून नाही, माझं ऐकून.
Happy rose day.
दिलेला फुल वापस.
Happy rose.
चला आता आमचं झालं हॅपी. फक्त हा एवढाच रोज डे साजरा होणार आहे.
अरे
त्याचे फुलं पण पडतात आहे, जरा मनापासून दे. नको नको नको.
चला तर चला आता आम्ही लिंकिंग रोडवरनं कुठली शॉपिंग केली, दादरवरनं कुठली शॉपिंग केली ते मी तुम्हाला दाखवते. मेन गोष्ट दादरचं मी ना शूट नाही केलं कारण खूप गडबड होती. आणि नेत्राला आम्ही ठरवलेलं फक्त नेत्राला पॅन्टच घ्यायची होती, त्यामुळे पॅन्ट घेतली. ते पण आम्ही कुठल्या शॉपमध्ये गेलो नव्हतं पॅन्ट बिंट घ्यायला. आम्ही ते असे असतात ना रस्त्यावर फेरीवाले, त्यांच्याकडनं पॅन्ट घेतली, कारण ती रोजचं तिचं याय जायचा रस्ता आहे. तर ती बोललेली मम्मी इथे पॅन्ट मी बघितली आहे, म्हणजे कॉलेजला याय जायचा रस्ता आहे. तर ती बोललेली मम्मी इथे मी पॅन्ट बघितली, मला तशी पॅन्ट घ्यायची. तर चला आता सर्वात पहिला लिंकिंग रोडवरनं मी काय शॉपिंग केली ते दाखवते. तर ही बॅग घेतली आहे आणि अशा बॅगी ना 500ला 2 होते, तर आम्ही एकच घेतली. तर पण मी बोलली नेत्रा घे करून मोबाईल आणि आपले थोडेफार पैसे ठेवण्यासाठी. तर छान वाटली ती एका साईडला मग म्हणजे असं लावलं तर छान, म्हणून ती मी नेत्राच्या मागे लागली आणि घेतली. नेत्रा पण वापरेल, मी पण वापरेन. ती फक्त आम्हाला 250 रुपयाला भेटली. बाकी नेत्रा मॅडमनी नाईट कपडे घेतले, ते खूप छान भेटले आम्हाला. हे बघा अशी पॅन्ट आहे आणि हे असं शर्ट आहे, हे 250 रुपयाला पडले. आणि मॅडमची चॉईस दुसरी म्हणजे ही एक नाईटच आहे कपडे, नाईट कपडे. तर हे शर्ट आहे. तिला मी बोलले हे नको घेऊ, मला नाही आवडले, पण तिला आवडले म्हणून तिने घेतले. तसे 2 नाईट कपडे घेतले तिने तिच्यासाठी. आणि योगिनी मॅडमसाठी आम्ही घेतले हे असे कपडे, त्याच्यावरचा टॉप आहे, ते घेतलं आम्ही 450ला. माझ्या मिस्टरांसाठी मी घेतले टी शर्ट, म्हणजे त्यांनी त्याच्या पैशाने घेतले, पण मला आवडली ना म्हणून मी याला घे घे करून. सहसा तो काय स्वतःसाठी घेत नाही, पण आम्ही मागे लागतो त्याच्या. आणि मी माझ्यासाठी घेतले हा टॉप, हा मला आवडला. हा मला 300 रुपयाला का 350ला पडला. टी शर्ट घेतली 250 250ची. हे बघा, मला टी शर्ट घालायला भरपूर आवडतात टॉपपेक्षा. तर हा दुसरा एक 250 रुपयाला आणि हा एक तिसरा, हा पण 250 रुपयाला. आणि आता नेत्रा मॅडमचे टॉप दाखवते तुम्हाला. हा नेत्रा मॅडमचा टॉप आहे, ती घालेल तेव्हा तुम्ही बघा, तिला मी असा दाखवते, हा टॉपच तसा आहे. आणि हा एक टॉप मला आवडला, मी बोलली घे करून. हा पण टॉप मलाच आवडला, तर मी बोलली घे तू, त्याच्यात छान दिसेल. आणि खरंच हा या टॉपमध्ये नेत्रा खूप सुंदर दिसते. तशी तिन्ही टॉपवर सुंदर दिसते. फक्त हा टॉप आहे ना, त्याला थोडी साईडने सिलाई मारायला लागेल, कारण घेतानीच तो बोलला की तुम्ही थोडी सिलाई मारा. आणि हा हाफ पॅन्टही घेतले नेत्रा मॅडमसाठी.
आणि दादरला गेलो आम्ही, तर दादरवरनं मी घेतल्या मॅक्शा, कारण मला मॅक्शा घ्यायच्या होत्या. हे बघा, ही एक मॅक्शी घेतली आहे आणि ही एक मॅक्शी घेतली आहे. आता याला थोडं लॉंग आहे, त्याला ते शॉर्ट करायला लागणार. तर ह्या दोन मॅक्शा घेतल्या दादरवरनं. बाकी नेत्रा मॅडमला आम्ही पॅन्टी घेतले. हे बघा, नेत्रा मॅडमची पॅन्ट ही बघा, ही दोन घेतल्या पॅन्टी. ही एक पॅन्ट. ही शॉपिंग कसली काय म्हणजे कशासाठी हे तुम्हाला लवकरच माझ्या ब्लॉगमध्ये समजेलच, पण मी आता नाही सांगत आहे. हे असंच थोडं थोडं मी शॉपिंग घेतोच आहे आणि करतोच आहे, ते तुम्हाला नंतर हळूहळू समजेलच. तर चला, आता वाजले 11:15, जेवण गरम केलं आहे आणि आता आम्ही जेवण घेतो. मला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात. Bye bye, good night.